भारत आशिया खंडातील सांस्कृतिक व भौगोलिक विविधतेने नटलेला एक उपखंड. आज औद्योगिकरणाच्या जोरावर भारत प्रगत राष्ट्रांच्या रांगेत बसण्याच्या मार्गावर आहे. पण याचं श्रेय खऱ्या अर्थाने जातं ते या उपखंडात तेजस्वी ताऱ्याप्रमाणे चमकणाऱ्या महाराष्ट्राला. अहो, याचं कारणही तसंच आहे. औद्योगिक युगाची सुरुवात झाली ती याच महाराष्ट्रात. संतभूमी, वीरभूमी असा दांडगा इतिहास असणाऱ्या महाराष्ट्रातच सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला उद्योगाची बाराखडी शिकवली. अहो, मुठभर मावळ्यांना गाठीशी धरून प्रतिकूल परिस्थितीत दिवाळखोरीत निघालेलं मराठी साम्राज्य स्वतःच्या मॅनेजमेंट आणि व्हिज्युअलायझेशनच्या जोरावर त्यांनी प्रॉफिटमध्ये आणलं, ज्याला आपण स्वराज्य स्थापना असं म्हणतो. शिवाजी महाराजांनी केलेल्या किल्ले बांधणीपासून ते लढ्यांपर्यंत, अफजल खानाच्या वधापासून ते शाहिस्ती खानाच्या फजेतीपर्यंत प्रत्येक गोष्टीत प्लॅनिंग, नेटवर्किंग, डायरेक्शन, कोऑर्डिनेशन यासारख्या व्यवस्थापकीय गुणांचे दर्शन त्यांनी आपल्याला घडवले. त्यानंतर आलेल्या मग इंग्रजांनी महाराजांनीच शिकवलेल्या बाराखडीची ABCD केली आणि महाराष्ट्रात उद्योगाची नांदी झाली. मग त्यानंतर एकीकडे स्वातंत्र्य लढ्याची धगधगती आग होती, तर दुसरीकडे नवनवीन उद्योगाचा उगम होत होता. अखेर अखेर 1947 साली देश स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्रातल्या मुंबईला आर्थिक राजधानीचा बहुमान मिळाला. एकीकडे संपूर्ण देशातून उद्योजक मुंबईत येत होते, तर दुसरीकडे मुंबईतले मराठी उद्योजक एका मोठ्या स्पर्धेला सामोरे जात होते. परिणामी एकेकाळी महाराष्ट्राचा उद्योग म्हणजे किर्लोस्कर असं असलेलं गणित महाराष्ट्राचा उद्योग म्हणजे फक्त टाटा, बिर्ला किंवा अंबानी असंच होऊन बसलं. अहो, याच गणिताचं कोडं आपण आजतागायत सोडवू शकलेलो नाही.
आज भारतामधील 100 अग्रगण्य उद्योग समूहांमध्ये एकही मराठी उद्योजक नाही, ही जितकी खेदाची बाब आहे तितकीच विचारमंथनाची. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक क्षेत्रात मराठी माणूस आहे. तो जिद्दी आहे, कर्तृत्ववान आहे, मेहनती आहे, पण यशस्वी मात्र नाही. काही मोजकी मंडळी सोडली तर सगळेच प्रयत्नांच्या लाटेवर स्वार आहेत. मग प्रश्न पडतो, एकेकाळचा शूर लढवय्या, महाराष्ट्रासह संपूर्ण देशावर एकाकी अधिपत्य गाजवणारा, अहो शेवटच्या श्वासापर्यंत न हारणारा मराठी माणूस साध्या उद्योगधंद्यांमध्ये प्रगती करू शकत नाही? निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षरात लिहावा आणि साक्षर मराठी माणसाच्या वर्तमानाला काडीचीही किंमत नाही, असे का? उत्तर आहे मराठी उद्योजकांचा असंघटितपणा. एकीचे बळ मिळते फळ हे आपण शिकलो, पण दाखवू मात्र शकलो नाही. आज मराठी उद्योग टिकवायचा म्हटला तर कमीत कमी 1000 व्यक्तींशी आपले चांगले हितसंबंध असणे प्रचंड गरजेचे आहे. निदान 5000 व्हिजिटिंग कार्ड देणं आवश्यक आहे. ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्राची संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. धंदा केला तर पहिली 3 वर्ष त्याला आपलं बाळ म्हणून त्याचं संगोपन करावं, म्हणजे पुढची सगळी वर्ष तुम्ही त्याचे श्रीमंत बाप म्हणून जगू शकाल. आपण आपल्या माणसाला दिलेल्या शब्दांचं पालन करणं गरजेचं आहे. मराठी ग्राहकाला सन्मान आणि मराठी उद्योजकाला प्रोत्साहन ही काळाची गरज आहे. अहो पण यातल्या आपण किती गोष्टी करतो? आपण आपल्या माणसाला लगाम आणि परक्याला सलाम याच आपल्या प्रवृत्तीमुळे आपण मागे पडलोय. अहो जिथे मराठी उद्योजकांची लॉबीच नाही तिथं मराठी उद्योजकांचं काय होणार? पण मंडळी, त्यातल्या त्यात समाधानाची बाब म्हणजे गेल्या काही दशकात मराठी माणूस म्हणजे फक्त नोकरदार ही संकल्पनाच नव्या पिढीनं पुसून टाकली. आज कुणाकडे चांगले प्रॉडक्ट्स आहेत तर कुणाकडे टेक्नॉलॉजी, कुणाकडे चांगल्या कल्पना आहेत तर कुणाकडे अनुभवाची शिदोरी, कुणाचं पेपरवर्क तयार आहे तर कुणाचं प्रोजेक्ट अजूनही भावविश्वात आहे. आणि हो, उद्योगात महिलाही तितक्याच सक्रिय आहेत. पण आज राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या महिलांना उद्योगात तितकंसं यश मिळालेले दिसत नाही. याचं कारण उद्योगधंद्याचं अपूर्ण ज्ञान, अपुरा पैसा, संसाराची जबाबदारी. अहो कारण काहीही असो, पण मनात मोठं होण्याचं स्वप्न आणि यशासाठी काहीही करण्याची महिलांची जिद्द प्रशंसनीय आहे.
आज मराठी माणसाच्या उद्योगाचे प्रवाह विभिन्न स्तरांवर स्वतंत्रपणे वाहत आहेत. पण आज गरज आहे की या सगळ्या प्रवाहांना एकत्र करून एक भव्य सागर निर्माण करण्याची. घरातून पाठिंबा नाही, उद्योगात जम नाही, खिशात दाम नाही म्हणून थंडावत चाललेली उद्योग प्रवृत्ती पुन्हा एकदा धगधगती करण्यासाठी प्रेरणेची ज्वाला कुणीतरी पेटवायलाच हवी. पुढे पडणाऱ्या प्रत्येक मराठी पावलाचे अडथळे हे दूर करायलाच हवेत. उद्योजकांच्या वैचारिक दृष्टिकोनाला अनुभवाचा परिस्पर्श हा मिळायलाच हवा. तर आणि फक्त तरच मराठी उद्योजकाचे सोनेरी दिवस परत येऊ शकतील. अशाच विचारांनी भारावलेल्या काही होतकरू मराठी उद्योजकांनी सुमारे 10 वर्षांपूर्वी भरभराटीच्या पहाटेचं एक सुंदर स्वप्न पाहिलं. पण प्रगतीच्या लखलखीत जगाचं चित्र डोळ्यासमोर असलं तरी काळ्या कुळकुळीत वास्तवाचं भानही त्यांना होतं. त्यांच्यातलाच एक तरुण म्हणजे श्री राजेश वासुदेव उत्तेकर. अतिशय सामान्य कुटुंबात पण तेजस्वी दूरदृष्टी असलेल्या या तरुणानं अनेक व्यवसाय केले आणि त्यातनं आलेलं यश अपयश पचवलं आणि कोट्यावधीचा अनुभव मिळवला. मग स्वतःसारख्या होतकरू उद्योजकांना एकत्र करून DR infotainment private limited या कंपनीची स्थापना केली. कठोर परिश्रम आणि सखोल अभ्यासाअंती मराठी उद्योजक नक्की कुठे मागे पडतो याचा निष्कर्ष काढला आणि तो होता मराठी माणसाचा अप्रोच, त्याचं नेटवर्किंग, त्याचं मार्केटिंग हे इतरांच्या तुलनेत कमी पडत होतं. यासाठी एक हक्काची अशी कायमस्वरूपी सल्लागार व्यवस्था असणं गरजेचं होतं आणि याच विचारांच्या यज्ञकुंडातून udyogmission.comचा जन्म झाला. उद्योजकांसाठी केलेल्या या प्रयत्नाला सर्व मराठी उद्योजकांकडून मार्गदर्शन आणि सहकार्य लाभावे ही माफक आशा. ज्याप्रमाणे अर्जुनासाठी कृष्ण, शिवबासाठी रामदास स्वामी, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात मराठी उद्योजकांसाठी उद्योग मिशन असेल यात तिळमात्र शंका नाही. तर मग या ज्याप्रमाणे आपण साऱ्या सणांना एकत्र येऊन आपल्या भव्य संस्कृतीचा प्रत्यय देतो, त्याचप्रमाणे मराठी उद्योगासाठी एकत्र येऊन मराठी आर्थिक महासत्तेच्या दिशेने वाटचाल करूया. सह्याद्रीच्या कडाकडांनो जागे व्हा पुन्हा, गाफील तुम्ही राहू नका हो सरतील तुमच्या खुणा. अस्तित्व आपुले संपुनी जाईल, सावध व्हा पुन्हा, शिवबा साद घालितो तुम्हा, शिवबा साद घालितो तुम्हा, शिवबा साद घालितो.